कुरखेडा शहरात मुख्य मार्गावर नव्यानेच बांधकाम करण्यात आलेल्या आदर्श कॉन्व्हेंट समोर असलेल्या गटारावरील स्लॅब खचत येथे मुरूम असणारा हायवा ट्रक फसल्याची घटना एकोणतीस जून रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास घडली आहे. या ठिकाणी वारंवार असा प्रकार घडत असल्याने कंत्राटदारास काळ्या यादीत टाकण्याची मागणी जोर धरते आहे. शहरात राष्ट्रीय महामार्गाचे बांधकाम सुरू आहे. या अंतर्गत रस्त्याच्या दुतर्फा सांडपाणी वाहून जाण्यासाठी गटाराचे बांधकाम नुकतेच करण्यात आले आहे. मात्र सदर बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याने आतापासूनच बांधकामात ठिकठिकाणी भेगा पडत आहेत. गटाराचे बांधकाम रस्त्यापासून मोठ्या उंचीवर असल्याने रस्ता ओलांडणे सोयीचे व्हावे यासाठी आदर्श कॉन्व्हेंट समोर गटाराच्या दोन्ही बाजूने मुरुमाचा भरणा करण्यासाठी मोठ्या हायवा ट्रकने मुरूम आणण्यात आला होता. यावेळी गटाराच्या अलीकडे मुरूम खाली करत ट्रक पलीकडे जात असताना ट्रकचा मागील चाक गटारावरील स्लॅब खचल्याने तिथेच अडकून पडला. फसलेल्या ट्रकला जेसीबीच्या मदतीने बाहेर काढण्याचा आटोकाट प्रयत्न करण्यात आला.